2 दिवसात चार घोणस आणि एका फुरसे सापाला प्राध्यापक सदाशिव पाटील यांनी दिलं जीवदान. सापांच्या वाढत्या वावरामुळे नागरिकांना सतर्कतेचं आवाहन. विनाकारण सापांना मारू नका, तर त्वरित सर्पमित्रांशी संपर्क साधा. चंदगड तालुक्यातील ढोलकरवाडी येथील सर्पमित्र प्राध्यापक सदाशिव पाटील यांनी गेल्या 2 दिवसात मनुष्यवस्तीत आढळलेल्या चार घोणस आणि एका दुर्मिळ फुरसे सापाला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडून जीवदान दिलंय. प्राध्यापक पाटील यांनी यासाठी स्वतः धोका पत्करून सापांचं रेस्क्यू करून त्यांना सुरक्षित ठिकाणी सोडलं. ढोलकरवाडीतील शिक्षक वसंत कांबळे यांच्या घरात रात्री 10:30च्या सुमारास घोणस साप आढळला. भाऊराव संभाजी पाटील यांच्या विहिरीत पडलेला घोणस साप सुरक्षित बाहेर काढण्यात आला. मांडेदुर्ग येथील धामणेकर यांच्या शेततळ्यात दोन घोणस साप अडकले होते. काठी आणि बांबूच्या साह्यानं प्राध्यापक पाटील यांनी सावधपणे त्यांना बाहेर काढलं. मांडेदुर्ग परिसरातच फुरसे जातीचा दुर्मिळ साप सापडला, जो सहसा कोकण आणि सह्याद्री घाटमाथ्याच्या परिसरात आढळतो. सापांची संख्या वाढत असून विशेषतः घोणस साप निशाचर असल्यानं नागरिकांनी अधिक दक्ष राहावं असं आवाहन प्राध्यापक पाटील यांनी केलंय. सध्या सापांचा मिलनकाळ असल्यानं त्यांचा वावर वाढलाय. प्राध्यापक सदाशिव पाटील यांनी गेल्या 35 वर्षात 6,000पेक्षा जास्त सापांना पकडून जीवदान दिलंय. मागील आठवड्यात कालकुंद्री येथील रात्रीच्या वेळी दोन घोणस सापांचा वाहनाखाली येऊन मृत्यू झाल्याची घटना घडली होती. जंगल आणि शिवार भागात मोरांची संख्या वाढल्यानं सापांचा नैसर्गिक अधिवास बाधित होतोय. साप जीव वाचवण्यासाठी मनुष्यवस्तीकडे येत असल्याचं दिसून येत आहे. सध्या सापांचा मिलनकाळ असल्यानं अशा घटनांमध्ये वाढ झाली आहे. प्राध्यापक पाटील यांनी नागरिकांना विनाकारण सापांना मारू नका, तर त्वरित सर्पमित्रांशी संपर्क साधा असं आवाहन केलंय.